स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. कुणाल कामरानं आरएसएसचं टी शर्ट घातलेला एक फोटो पोस्ट केला. कुणाल कामराच्या या टी शर्टवरील आक्षेपार्ह फोटोचा वाद आता समोर येतोय. कुणाल कामराच्या पोस्टनंतर राजकीय वातावरण तापलंय. कुणाल कामराच्या पोस्टला भाजपनं प्रत्युत्तर दिलं. कुणाल कामरासारखे लोक भुंकण्याचं काम करतात असं नवनाथ बन म्हणाले.
कुणाल कुणाल कामरा यांनी एक पोस्ट फोटो फोटो पोस्ट केलेला
राम मंदिर पे राम मंदिर
राम मंदिर वाला राम मंदिर में आज पंतप्रधान मोदी जी,
आहे, ट्विट केलेला आहे आणि त्यावर आर एस एस लिहिलेला आहे आणि कुत्रा अजून या अशा पद्धतीचे पोस्ट केले, आक्षेपार्ह पोस्ट केले.
नाही, पोल असे जर आक्षेपार्ह पोस्ट टाकले असतील तर पोलीस कारवाई करतील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आज.
आम्ही त्यांना पोलिसांना देऊ.
हत्ती चले बाजार, कुत्ते भोके हजार अशा पद्धतीची म्हण आहे आणि ती म्हण आज कुणाल कामराला लागू होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली. या शंभर वर्षात संघाने देशसेवा केली आहे, राष्ट्रनिष्ठा घेऊन काम केलेलं आहे. परंतु कुणाल कामरासारखी काही नालायक लोक सातत्यानं संघावर भुंकण्याचा प्रयत्न करतायत, परंतु संघ अशा भुंकण्यानं विचलित होत नाही. संघ आपली राष्ट्रनिष्ठा आणि राष्ट्रप्रथम हे धोरण घेऊन सातत्यानं काम करत राहील. कुणाल कामरानं कितीही भुंकलं तरी त्याचा संघ कार्यावर काहीही परिणाम होणार नाही.